नमस्कार, कामिनी किचन अँड व्लॉग्स या चॅनलवरती आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. जेवताना आपल्याला तोंडी लावायला काही ना काही लागते, तर कांदा हा त्यातला एकदम चविष्ट प्रकार, म्हणून आपण आज करणार आहोत कांद्याची चविष्ट असं लोणचं किंवा साईड डिश. अशी रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे तर जेवणाबरोबर खाताना किंवा पराठ्यासोबत अतिशय चविष्ट लागतं. ही रेसिपी बघण्यासाठी आता आपण पुढे रेसिपीकडे वळूया. यासाठी लागणारे साहित्य मी इथं दोन ते तीन कांदे बारीक कापून घेतले आहेत, भाजलेले शेंगदाणे हे दोन ते तीन चमचे असतील आणि लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. एका कुटणीमध्ये लसूण आणि शेंगदाणे घेऊन ते बारीक चांगले कुटून घ्या. फार करमर असले तरी देखील चालतील. हे बघा, याप्रमाणे मी जाड बारीक असं कुटून घेतलं आहे. हे दाताखाली आलं की अतिशय चविष्ट लागतं. ते एका पातेल्यात काढून घेऊया. त्यानंतर त्यात हिरवी मिरची, कांदा, अर्धी कोथिंबीर, बाकी आपण नंतर गार्निशिंगसाठी वापरूयात, हे टाकून घेऊ. त्यात एक चमचा चाट मसाला, अर्धा चमचा धने पावडर, सव्वा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा घरगुती तयार केलेला मज मॅजिक मसाला आणि थोडे चवीपुरता मीठ. सगळे मिश्रण एकजीव करून घ्या. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याच्यात लाल तिखट प्रमाणानुसार देखील वाढवू शकतात. मिश्रण छान एकजीव झाले आहेत. या ठिकाणी मी सव्वा कपपेक्षा थोडे कमी तेल घेतले. ते चांगले कडकडीत गरम करून आपण वरील तयार केलेल्या मिश्रणामध्ये ओतून घेऊ आणि चांगले एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे कांद्याचे लोणचं किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी छान छान असे पदार्थ तयार झालेले आहेत. शेवटी यात आपण उरलेली कोथिंबीर आणि अर्धा लिंबूचा रस टाकून मिश्रण एकजीव करून घेऊया. लिंबू टाकल्यामुळे याची चव चांगली आंबट लागते आणि कांद्याचा तिखटपणा देखील कमी होतो.
तुम्ही देखील ही रेसिपी तयार करून पहा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि पहिल्यांदाच मी ह्या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर केला. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण दिलेल्या सोबतीने आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यास खूप प्रेरणा भेटते. त्यामुळे चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.